राज्यात ज्या जमिनी भाडेपट्टीवर दिल्या गेल्या आहेत त्याचा जर कोणी गैरवापर करीत असेल किंवा ज्या उद्देशानं जमिनी दिल्या त्या उद्देशाव्यतिरिक्त त्या जमिनीचा वापर केला जात असेल तर अशा जमिनींना परत घेण्यासाठी सरकारतर्फे विशेष मोहीम चालवली जाईल आणि सरकार या जमिनी आपल्या ताब्यात घेईल अशी माहिती महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधान परिषदेत लक्षवेधी सूचनेच्या उत्तरात दिली. या संदर्भात लक्षवेधी सूचना सचिन अहिर, अमोल मिटकरी, प्रवीण दरेकर, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मांडली होती. तसंच राज्यात ट्रस्टच्या जागांची परस्पर विक्री करणाऱ्यांवर किंवा शासन जमिनीवर बेकायदेशीर अतिक्रमण, लीज संपलेल्या जमिनीही शासन परत घेणार असल्याचं महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. मराठवाड्यातील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक असून हा प्रकल्प केंद्र सरकारच्या जलजीवन मिशन अंतर्गत करण्यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला आहे अशी माहिती पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी आज विधान परिषदेत दिली. सध्या एकट्या मराठवाड्यात चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी कोटींची कामं सुरू असून भविष्यात मराठवाडा पाणी टंचाईमुक्त होईल अशी माहिती त्यांनी दिली. अपघातग्रस्त रुग्णांना त्वरित उच्च दर्जाचे उपचार आणि वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी राज्यात सध्या त्रेसष्ट ट्रॉमा सेंटर सुरू असून येत्या महिन्याभरात आणखी अठरा ट्रॉमा सेंटर सुरू करण्यात येणार आहेत. यासाठी लागणाऱ्या गट क आणि ड च्या तब्बल अकरा हजार मनुष्यबळाची पदभरती झाली असून या सर्व मनुष्यबळांना येत्या दहा बारा दिवसात नियुक्तीपत्र देऊन कामावर रुजू करण्यात येणार असल्याचं सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजी सावंत यांनी सांगितलं.